ओके मित्रांनो, आज आपण लसावी मसावीचे बेसिक टू ॲडव्हान्स प्रश्न आपण बघणार आहे आज. ठीक आहे, कारण का काही मुलांना जे डाऊट्स आले होते त्यांनी मला डाऊट पाठवलेले होते, ते डाऊट्स मी एक अर्धा तासाचा व्हिडिओ करून एक दहा पंधरा प्रश्न मी आज पाठवतोय तुम्हाला. ठीक आहे, लसावी आणि मसावी बघा, पॉइंटचा लसावी म्हणजे दशांशाचा लसावी आणि मसावी काढणे आणि त्याच्यानंतरनं अपूर्णांकाचा लसावी आणि मसावी काढणे, परत त्याच्यानंतरनं घातांकाचा लसावी मसावी काढणे आणि शाब्दिक उदाहरणं इतर जे आहेत तसले काही उदाहरणं आहेत आणि सिंपल लसावी मसावी तर तुम्हाला काढता येतेच. तर आपण हे सगळेच एक दोन पार्ट मध्ये आपण करणार आहे. हा आज आपण पहिला पार्ट करतोय. ठीक आहे, याच्यामध्ये एक तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स काही प्रश्न मिळतील. आता पहिला प्रश्न आपला असा आहे, हा जो प्रश्न आहे तुमच्या ह्याला म्हणजे कुठं पडलेला आहे हा प्रश्न, दोन हजार एकवीस ला पडलेला आहे. हा कुसडगावला पडलेला प्रश्न आहे. ठीक आहे, दोन हजार एकवीस ला. तर झिरो पॉईंट सत्तावन्न व नऊ पॉईंट पाच यांचा मसावी व लसावी काढा. मग हे सगळ्यात पहिला आपण असे प्रश्न दिसले की पहिला पॉईंट समान करायचे. पॉईंट नंतर जेवढी घरं आहेत, इथं दोन घर आहेत, इथं एकच घर आहे, मग काय करायचं, दोन दोन घर करायचे. मग करूया शून्य पॉईंट सत्तावन्न आणि नऊ पॉईंट पाच ला हे एकच घर आहे पॉईंट नंतर, आणि पॉईंट नंतर इथं दोन घर आहे, म्हणून याला पण आपण शून्य देऊन दोन घर केलं. मग आपल्याला एक संख्या मिळाली सत्तावन्न आणि नऊशे पन्नास. ठीक, या दोन संख्या मिळतात. मग आपण जो नियम आहे आपला बेसिक, त्यानुसार आपण बेसिक कशाने भाग जाईल, शक्यतो आपण सत्तावन्न म्हणलं की लगेच तुम्हाला एक क्लिक होईल, कुठल्या पाड्यामध्ये सत्तावन्न आहे, एकोणीसच्या पाड्यामध्ये आहे सत्तावन्न, मग ही पण आहे का पंच्याण्णव, पंच्याण्णव पण आहे, म्हणून आपण डायरेक्ट सत एकोणीस पण घेऊ शकतो. एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस पाचा पंच्याण्णव आणि शून्याला शून्य, म्हणजे हा काय मिळाला हो, एकोणीस हा सामायिक अवयव मिळाला. मग हा तीन आणि पन्नास काय, हा सामायिक नाही, असामायिक आहे. सामायिक आणि असामायिक या दोघांचा जर गुणाकार केलं तर आपल्याला काय मिळतो, लसावी. आणि फक्त सामायिक अवयवांचा गुणाकार केलं म्हणजे मसावी मिळतो. म्हणून लसावी या तिघांचा गुणाकार करू, पाच त्रिक पंधरा म्हणजे दीडशे, दीडशे गुणिले एकोणीस, दीडशे गुणिले एकोणीस, एकोणीस शून्य शून्य, एकोणीस पाचा पंच्याण्णवला पाच, एकोणीस एक एकोणीस, एकोणीस आणि नऊ अठ्ठावीस. ठीक आहे, हा तुमचा लसावी मिळाला आणि हा मसावी मिळाला. पण एवढ्यावर आपलं उत्तर संपलेलं नाहीये. आपण जाऊया दशांशाकडं. दशांश नंतर जास्तीत जास्त घरं किती आहेत, जास्तीत जास्त दशांश नंतर दोन घर आहे, म्हणून प्रत्येकाला दोन घर डावीकडे यायचं. याला एक घर आणि दोन घर म्हणजे तुमचं मसावी मिळाला झिरो पॉईंट एकोणीस.
आणि इथं पण दोन घर डावीकडे यायचं, अठ्ठावीस पॉईंट पाच किंवा याला तुम्ही अठ्ठावीस पॉईंट पन्नास पण म्हणू शकता किंवा पाचशे पण म्हणू शकता, दोन्हीपैकी काही पण म्हणू शकता. ठीक आहे, अठ्ठावीस पॉईंट पाच किंवा अठ्ठावीस पॉईंट पन्नास. ठीक आहे, पॉईंटच्या नंतरनं दशांश चिन्हानंतरनं शून्य किती जरी लावले किंवा तुम्ही शून्य न लावता जरी त्याला उत्तर दिलं तरी काही प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे, आता आपण हा जो पहिला प्रश्न झाला आपला, आपण आता दुसरा प्रश्न घेतोय. ठीक आहे, नेक्स्ट चला आपला दुसरा प्रश्न बघा. दुसरा प्रश्न काय, शून्य पॉईंट शून्य शून्य बारा कॉमा एक पॉईंट सहा आणि दोन पॉईंट आठ यांचा मसावी किती? हा प्रश्न पडलेला आहे कोल्हापूर दोन हजार सतरा साली कोल्हापूरला पडलेला आहे. हा प्रश्न रिपीट पण झालेला आहे काही ठिकाणी. मग आपण बघा, आपल्याला सांगितल्याप्रमाणे झिरो पॉईंट झिरो झिरो बारा आपण सगळ्यात पहिला जर दशांशाचा लसावी मसावी काढत असेल, पहिला नियम लक्षात ठेवायचा. काय नियम आहे की यांचे सगळ्यांचे दशांश समान करायचे. इथं किती दशांश आहेत? चार. इथं एक, इथं एक, मग सगळ्यांना आपण चार करू. मग हे तर ऑलरेडी चार आहे, शून्य पॉईंट शून्य शून्य बारा, हा एक पॉईंट सहा आहे, तर याला आपण तीन शून्य देऊन चार घर करू. हे चार झाले. दोन पॉईंट आठ ला पण आपण तीन शून्य देऊन चार घर करू. मग हे सगळे लेवल झाले, दिसतंय की नाही? सगळे लेवल आहेत. मग आता पॉईंट दशांश आपण विसरून जाऊ. मग इथं दशांश जर विसरलं तर एक संख्या मिळते बारा, इथं पण दशांश विसरलं तर दुसरी संख्या मिळते सोळा हजार, मग इथं अठ्ठावीस हजार. मग यांचा आपण मसावी काढायचा. मसावी म्हणजे काय? या तिन्हीला भाग जाणारी अशी मोठ्यात मोठी संख्या, या तिन्हीला भाग जाणारी अशी मोठ्यात मोठी संख्या म्हणजे मसावी. किंवा या तिघांना एक सामायिक अवयवने आपल्याला भाग द्यायचा आहे. मग कशाने? बाराला, सोळाला, अठ्ठावीसला अशा कुठल्या संख्येने भाग जाईल? मग सगळ्यात पहिला आपण दोन घेऊया. बे सख बारा, बे आठी सोळा आणि हे तीन शून्य, परत बे एक बे, बे चोक आठ, परत हे तीन शून्य, म्हणजे एक सामायिक अवयव निघाला दोन. सामायिक अवयव हा लक्षात ठेवायचा, गडबडीत पेपरमध्ये वगैरे लक्षात येत नाही. आपण एखादा सामायिक अवयव सोडून देतो आणि गडबडीत दुसरंच उत्तर देतो. मग या तिन्हीला पण भाग कशाने जाईल? दोन्ही जाईल. बे त्रिक सहा, बे चोक आठ, परत बे साती चौदा, म्हणजे आपल्याकडे दोन सामायिक अवयव झाले. कोण कोण? दोन आणि दोन. परत या तिन्हीला पण अशी कुठली संख्या आहे भाग जाईल? याला तीनने जाईल, याला तीनने जाणार नाही, याला तीनने जाणार नाही. पण आपल्याला विचारलंय काय? फक्त मसावी विचारलंय, मग पुढे जायची गरजच नाही आपल्याला. मग मसावी म्हणजे काय हो? मसावी म्हणजे सामायिक अवयवांचा अवयवांचा गुणाकार.
सामायिक अवयव कोण कोण आहेत? दोन आणि दोन. अ हे सगळे असामायिक अवयव आहेत, त्यांची गरज नाही आपल्याला. ते कधी असते गरज? जेव्हा आपण लसावी काढतो त्यावेळेस. मग आता सामायिक अवयवांचा गुणाकार दोन गुणिले दोन बरोबर चार. आता मसावी आलं तुमचं चार, पण त्याच्या अगोदर आपण कुठे जायचं? दशांशाकडे जाऊ. दशांश नंतर सगळ्यात जास्त घर किती आहे? चार आहे. मग या संख्येला डावीकडून उजवीकडून डावीकडे यायचं चार घर. उजवीकडून ही उजवी बाजू हमेशा तुमचीच उजवी बाजू घ्यायचं. इकडून तुम्ही कुठे यायचं? डावीकडे यायचं चार घर. मग या चारचा पॉइंट कुठं आहे? पूर्ण संख्येला हमेशा त्याच्या शेवटी त्याचा पॉइंट असतो किंवा त्याचा दशांश असतो. म्हणून इथून तुम्ही आता बघा, ह्याला आपण असं लिहितो. कधी पण तुम्ही मार्केटमध्ये गेल्यास तुम्हाला एक दुकानदार असं बिल देतो का? दहा रुपयाची कधी वस्तू गेली डीमार्टला वगैरे गेल्यावर घेतलं तुम्ही एखादी दहा रुपयाची वस्तू, तर तुम्हाला बिल असं देत नाही तो, तुम्हाला बिल असं मिळतो दहा पॉईंट झिरो झिरो. म्हणून पूर्ण संख्येला पॉईंट हा हमेशा शेवटी असतो. म्हणून याचं चार आहे. मग आपण काय करू, या चारला चार दशांश डावीकडे यायचं आहे. मग हे एक दशांश, हे दोन दशांश, हे तीन दशांश आणि हे चार दशांश. मग इथून पॉइंट तो चार घर डावीकडे आला, एक घर, दोन घर, तीन घर, चार घर. मग इथला पॉइंट जो आहे तो इथं आला. मग आपल्याला काय मिळालं? शून्य पॉईंट शून्य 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 चार. मसावी बरोबर काय मिळालं? शून्य पॉईंट शून्य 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 चार. हा तुमचा मसावी मिळाला. ठीक आहे. सगळ्यात पहिला तुम्हाला कळालं असेल की काय करायचं. दशांशावरचे जर लसावी मसावीचे प्रश्न आले, सगळ्यात पहिला पॉईंट समान करायचं आणि उत्तर काढताना शेवटी परत तेवढे घर डावीकडे सरकायचे. ठीक आहे. आता आपलं तिसरा उदाहरण, तिसरा प्रश्न बघा. तिसरा प्रश्न काय म्हणते? अठ्याहत्तर सेंटीमीटर, एकशे चार सेंटीमीटर, एकशे सतरा सेंटीमीटर आणि एकशे एकोणसत्तर सेंटीमीटर लांबीच्या चार लोखंडी सळ्यांना शक्य तितक्या मोठ्या अशा समान भागात कापायचे असल्यास एकूण किती तुकडे होतील? हा प्रश्न बघा तुमचा, हा पडलेला आहे सिंधुदुर्ग चालकला. कुठं पडलेला आहे? सिंधुदुर्ग चालक दोन हजार एकोणीस. ठीक आहे. हा प्रश्न सिंधुदुर्ग चालकला पडलेला आहे. पण लगेच तुम्ही काय म्हणले, एक बघा अठ्याहत्तर सेंटीमीटर आहे आणि एक एकशे चार आणि एकशे सतरा आणि एकशे एकोणसत्तर असे सेंटीमीटरचे आपल्याकडे काय लोखंडी रॉड आहेत. सळई म्हणतो की नाही आपण, सळ्या, असे लोखंडी रॉड आहेत. हे सगळे अठ्याहत्तर मीटरचा आहे आणि एक एकशे चार सेंटीमीटरचा आहे, एकशे सतरा सेंटीमीटरचा आहे आणि एक एकशे एकोणसत्तर सेंटीमीटरचा आहे. मग त्यांनी काय म्हणले, समान भागात कापायचं त्यांना, समान भाग, प्रत्येकाचा समान भाग पाहिजे.
प्रत्येकाचे समान भागात कापल्यास एकूण किती तुकडे होतील? मग आपण गडबडीत काय करतो, शिकलेला असतो, हा असा प्रश्न आला की लगेच लसावी मसावी काढायचं, याचा लसावी काढायचं, त्याचा मसावी काढायचं, काहीतरी काय डोक्यात चालू असते. पण तसं काही नाही. त्यांनी काय म्हणले तुम्हाला, अठ्याहत्तर, बघा हे अठ्याहत्तर एवढं आहे, एकशे चार किती असेल त्याच्यापेक्षा थोडं मोठं, आणि हे एकशे सतरा त्याच्यापेक्षा थोडं मोठं, आणि एकशे एकोणसत्तर त्याच्यापेक्षा मोठं. म्हणजे असे रॉड आहेत आपल्याकडे मोठमोठे, त्या रॉडचे तुकडे करायचे समान भागायचे. बघा हे समान भागाचं एक तुकडा झाला, बघा याचा एक, याचा एक, याचा एक, हे तुकडे आपण करतो की नाही, कट केलं, याला पण कट केलं, याला पण कट केलं, ठीक आहे, याला पण असं कट केलं, असं कट केलं, असे समान भागाचे तुकडे करायचे. बघा आता हा अठ्याहत्तरचा संपला, मग बघा किती तुकडे झालेत, एक दोन तीन चार पाच सहा. आता हे सहा तुकडे झाले समजू आपण, ठीक आहे, सहा तुकडे झाले की नाही, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे हे सहा आपण कट मारलेत. पण आपण आधी अंदाज मी तुम्हाला एक दाखवतोय, पण ऍक्च्युली आपण गणित करून दाखवणार आहे. असे तुमच्याकडे रॉड्स आहेत, या रॉडचे तुकडे किती होतात म्हटले त्यांनी. मग यांचं आपल्याला काय करावं लागेल, तुकडे म्हणजे बघा अठ्याहत्तर, एकशे चार, एकशे सतरा आणि एकशे एकोणसत्तर. लगेच आपण काय करतो, या आपण तुम्हाला एक नजरमध्ये कळलं असेल की यांना कशाने भाग जाईल, कुठल्या पाड्यात आहेत, हे सगळे तेराच्या पाड्यात आहेत. तेराने जर याला गुणलं किंवा याला भागलं, तेर संग अठ्याहत्तर, बघा तेराने सहाला गुणलं की अठ्याहत्तर येतं आणि अठ्याहत्तरला तेराने भागलं की सहा येतं. मग अठ्याहत्तर मध्ये तेरा तेराचे किती तुकडे होतात, सहा तुकडे होतात. मग एकशे चार तेरे आठे एकशे चार, एकशे चार मध्ये तेरा तेराचे आठ तुकडे होतात. मग तेरा नऊ एकशे सतरा, एकशे सतरा मध्ये तेरा तेराचे नऊ तुकडे होतात आणि तेरा तेरा एकशे एकोणसत्तर म्हणजे तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, म्हणजे एकशे एकोणसत्तर मध्ये तेरा सेंटीमीटरचे तेरा तुकडे होतात, एकशे सतरा मध्ये तेरा सेंटीमीटरचे नऊ तुकडे होतात. मग असे हे तुकडे किती होतात? समान भागात कापायचे असल्यास एकूण किती तुकडे, बघा हा पॉइंट महत्वाचा आहे, एकूण किती तुकडे होतात म्हणलंय. मग तुम्ही लगेच काय करता, याचा लसावी काढता नाही, आपल्याला समान समान लांबीचे किती तुकडे होतात म्हणलेले आहे, कशाचे, समान समान लांबीचे. आता हे बघा तेरा तेरा सगळ्यांची लांबी तेरा तेरा आहे, पण याचे सहा तुकडे झाले अधिक याचे आठ तुकडे अधिक याचे नऊ तुकडे, यांचं जर बेरीज केलं सहा आठ चौदा, चौदा नऊ तेवीस, तेवीस आणि तेरा छत्तीस, म्हणजे एकूण किती तुकडे होतील, छत्तीस तुकडे. बहुतेक याचा पहिलाच ऑप्शन आहे छत्तीस, पहिला किंवा दुसरा ऑप्शन आहे पुस्तकामध्ये, ठीक आहे. अशा प्रकारे असं जर प्रश्न आलं, पहिला शांत डोक्याने वाचायचं, एकदा नजरेखालून जाऊ द्यायचं, म्हणून असे प्रश्न येऊ शकतात तुम्हाला, म्हणून मी हा प्रश्न घेतलेला आहे आणि हा एका मुलाचा डाऊट आहे. आता चौथा हा बघा, चौथा प्रश्न काय आहे? दर सहा, सात, आठ, नऊ व बारा सेकंदाची पाच व्यक्ती क्रमशः एका लक्ष्याकडे गोळ्या झाडतात. म्हणजे एक टार्गेट आहे, लक्ष म्हणजे एक टार्गेट आहे. त्या टार्गेटवर हे किती व्यक्ती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच जण आहेत. हे काय करतात? प्रत्येकी सहा सेकंद, सात सेकंद, आठ सेकंद, नऊ सेकंद व बारा सेकंदांनी ते गोळ्या झाडतात. एकच टार्गेट आहे, असं गोळ्या मारतात. कळालं तुम्हाला? म्हणजे एवढं वाक्य कळालं की मग पुढचं कळणार आहे. म्हणजे ते काय करतात, त्यांच्याकडे बंदूक आहे, ते फायर करतात, एकच टार्गेट आहे एका लक्ष्याकडे. असे किती आहेत? पाच जण आहेत. पाच व्यक्ती क्रमशः क्रमाने, हा सहा सेकंदामध्ये, तो सात सेकंदामध्ये, तो आठ सेकंदामध्ये, असं क्रमाने ते फायर करतात, एका लक्ष्याकडे गोळ्या झाडतात. हा पहिला टप्पा. दुसरा, एका तासात ते किती वेळा लक्ष्याकडे एक साथ गोळ्या झाडतील? त्यांनी सेकंदामध्ये गोळ्या झाडतात. म्हणजे समजा आता आपण पाच जण आहे समजू मित्र, मग मी सहा सेकंद झाले की दहा दिवशी फायर करणार, तो सातव्या सेकंदाला लगेच दहा दिवशी, तो आठव्या सेकंदला फायर, तो नवव्याला, तो बाराव्याला फायर करतो. पण हे परत परत सहा सेकंद वाज झाले की तो काउंट करणार, परत तो पुढचा काउंट करणार, असं हे प्रत्येक सेकंदाने फायर करतात. मग त्यांनी काय म्हणलेले, एका तासामध्ये ते किती वेळा लक्ष्याकडे एक साथ गोळ्या झाडतील, किती वेळा झाडतील. समजा हा से सहा सेकंदामध्ये किती गोळ्या झाडेल एका तासात, हा सात सेकंदामध्ये. मग असे जर प्रश्न आले तर पहिला यांचा लसावी काढायचा. काय काढायचा? लसावी. सहा, सात, आठ, नऊ आणि बारा यांचा लसावी हे सेकंदामध्ये. मग आपल्याला यांचं लसावी पण सेकंदामध्येच मिळणार आहे. मग कशाने भाग जाईल? पहिला आपण दोन घेऊ, दोन नी सहाला भाग जातो, बेत्रिक सहा, सातला जात नाही असंच ठेवलं, बे चोक आठ, आठला जातो, नऊला जात नाही असंच ठेवलं, बे सख बारा, परत दोन्ही जाईल, तीनला जात नाही असंच ठेवलं, सातला जात नाही असंच ठेवलं, चारला बेदोनी चार, नऊला जात नाही असंच ठेवलं, बेत्रिक सहा, तीन तीन एक तीन, सातला जात नाही असंच ठेवलं, दोनला जात नाही असंच ठेवलं, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन. समजते का तुम्हाला? ज्या संख्येला जातो त्याला भाग द्यायचं, ज्याला जात नाही असंच सोडून द्यायचं. परत दोन तीन सात या सगळ्या मूळ संख्या उरले. तुम्ही जरी यांना असंच ठेवलं तरी चालेल. लसावी म्हणजे काय? हे सामायिक आणि असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. करा यांचा गुणाकार. तीन दोन्ही सहा, सहा सत्ते बेचाळीस, बेचाळीस गुणिले तीन, बेचाळीस त्रिक एकशे सव्वीस, एकशे सव्वीस दोन्ही दोनशे बावन्न, दोनशे बावन्न दोन्ही पाचशे चार, म्हणजे कॅल्क्युलेशन टप्प्याटप्प्याने सावकाश करायचं, गडबड नाही. ठीक आहे. तीन दोन्ही सहा, सहा सत्ते बेचाळीस, बेचाळीस त्रिक एकशे सव्वीस, एकशे सव्वीस दोन्ही, एकशे सव्वीस दोन्ही म्हणजे सव्वीस आणि सव्वीस बावन्न, शंभर शंभर दोन, दोनशे बावन्न, दोनशे बावन्न आणि दोनशे बावन्न, दोनशे बावन्न म्हणजे अडीचशे, अडीचशे आणि अडीचशे पाचशे आणि दोन आणि दोन चार, म्हणजे पाचशे चार सेकंदामध्ये ते सगळेजण फायर करतील. पाचशे चार सेकंद. पण त्यांना किती करायचं? एक तास. एक तासामध्ये किती वेळा करतील? पाचशे चार मध्ये त्यांनी प्रत्येकाने एकदा फायर करतील पाचशे चार सेकंदाला. ठीक आहे, बघा इकडं. मग एका तासामध्ये छत्तीसशे सेकंद असतात का? त्यांनी तासामध्ये विचारले, पण आपल्याला सेकंदामध्ये फायर करणार आहेत. म्हणून आपण म्हणतोय की नाही, समजा तुमच्याकडे वीस सेकंद आहे, प्रत्येक सहा सेकंदाला एक पोळी खायचंय म्हटले तुम्हाला. किती सेकंदाला खायचंय? सहा सेकंदाला. तुमच्याकडे सेकंद किती आहेत? वीस आहेत. आणि तुम्हाला पोळ्या खायचे आहेत. किती सेकंदाला एक? सहा. सहा सेकंदाला एक पोळी खाल्ली तर वीस सेकंदामध्ये किती पोळी खाणार असा याचा मतलब झाला. मग सहा सेकंदामध्ये एक पोळी खाल्ली, परत सहा सेकंदामध्ये एक पोळी खाल्ली, परत सहा सेकंदामध्ये तिसरी पोळी खाल्ली, किती झाले हो सेकंद? अठरा. मग अजून दोन सेकंद राहिले, पोळी खाणार आहे का तुम्ही? नाही, ते राहिले राहू द्या, कारण सहा सेकंद पूर्ण होतच नाहीत. म्हणून वीस सेकंदामध्ये किती पोळ्या खाल्ले तुम्ही? तीन. तसं पाचशे चार सेकंदाला एक, तसं तुम्ही छत्तीसशे सेकंद मध्ये किती फायर करणार? बघा, पाचशे चार ला एक, परत एक हजार आठ ला दुसरा, परत एक हजार पाचशे बारा ला तिसरा. तसं मग त्याच्यासाठी आपण काय करायचं, जसं वीस ला सहा सेकंदामध्ये पोळ्या खायचे तर सहा एक सहा, साईन त्रिक अठरा, बघा तीन पोळ्या. म्हणून आपण याला काय करायचं, छत्तीसशे ला पाचशे चार नी भागायचं. ठीक आहे, पाचशे चार ला जर भागलं तर पाचशे चार एक पाचशे चार, मग छत्तीसशे, मग याला कशाने भाग बसेल? आपण एक सर्रास पाचशे चार गुणले पाच म्हणलं पंचवीसशे होते समथिंग, पाचशे चार गुणले सहा म्हणलं तर तीन हजारच्या आसपास होतो, पाचशे सहा पाचशे चार गुणले सहा तीन हजार, पाचशे चार गुणिले सात, साता पाचा पस्तीस, हा मग म्हणजे सातचा भाग बसेल असा अंदाज लावायचं. सातने जर भागलं गुणलं, सात चौक अठ्ठावीस ला आठ, हातचेला दोन, सात शून्य शून्य आणि दोन दोन, साता पाचा पस्तीस, म्हणजे छत्तीसशे सेकंद मध्ये तुमचे किती सेकंद संपले? पस्तीसशे अठ्ठावीस सेकंद संपले. किती वेळा? सात वेळा फायर झालं. किती वेळा? सात वेळा तुम्ही एकत्र फायर करू शकता सगळेजण मिळून. तर भाग कितीचा बसतो? पस्तीसशे अठ्ठावीस. हाय किती सेकंद तुमच्याकडे? छत्तीसशे. मग उरले किती सेकंद? बहात्तर सेकंद. मग हे भाग जातो का याला? जात नाही. म्हणून पूर्ण भाग कितीचा बसला? सातचा. म्हणून तुमच्याकडे ऑप्शन आहे सहा, सात, आठ आणि नऊ असे चार ऑप्शन आहेत याला. ठीक आहे, हे पडलेलं आहे तुमचं सी सी आठला पण पडलेला आहे, एमपीएससी सी सी आठला, युपीएससी ला पण पडलेला आहे आणि हे पोलीस भरतीला पण विचारलेलं आहे. एका मुलाचा डाऊट आहे हा. मग ह्याच्यामध्ये उत्तर कुठला असेल? सात. काही जणांना हे कळलंच नाहीये कसं म्हणून, कारण एका तासामध्ये छत्तीसशे सेकंद असतात. पाचशे चारला जर एकत्र तुम्ही फायर करता, असं एका तासामध्ये किती वेळा तुम्ही एकत्र फायर करताल? पाचशे चार सेकंद झालं की परत दुसरा, एक हजार आठ, परत तिसरा, असं पस्तीसशे अठ्ठावीस सेकंद झाले, मग उरले थोडे सेकंद, मग त्याच्यामध्ये सगळे फायर करत नाही, म्हणून सात वेळा. नेक्स्ट पाचवा प्रश्न. पाचवा प्रश्न बघा आपलं. पाचवा प्रश्न काय म्हणते? ए ही बी ची विभाज्य संख्या आहे, तर ए व बी चा लसावी काढा. मग काही मुलं याच्यामध्ये गोंधळात पडतात. कस काय गोंधळात पडतात? अरे काय काहीच दिलं नाही याच्यात, कसं काढायचं याला? आणि हा प्रश्न पडलाय औरंगाबाद ग्रामीणला. पहिला ऑप्शन ए डॅश बी आहे आणि ए बी आहे आणि ए आणि बी असे चार ऑप्शन आहेत. हा औरंगाबाद दोन हजार अठराला पडलेला आहे ग्रामीणला. ठीक आहे. ए ही बी ची विभाज्य संख्या आहे, तर ए व बी चा लसावी काढा. सगळ्यात पहिला तर तुम्हाला विभाज्य म्हणजे माहित पाहिजे. त्याच्यानंतर विभाजक म्हणजे काय? लसावीमध्ये विभाज्य असतो आणि मसावीमध्ये विभाजक असतो. विभाज्य म्हणजे काय? आता समजा एखादं उदाहरण देतो तुम्हाला मी, बारा. बाराचे विभाज्य कोण आहेत? बाराचे विभाजक कोण आहेत? विभाजक कशाला म्हणतो आपण? बाराचे विभाजक जर विचारलं तर बाराच्या पटीमध्ये येणाऱ्या संख्येला विभाज्य म्हणतो. बाराच्या पटीमध्ये कोण कोण आहे? बारा आहे, चोवीस आहे, छत्तीस आहे, अठ्ठेचाळीस आहे, साठ आहे. हे सगळे बाराचे विभाज्य आहेत. आणि बाराचे विभाजक कोण? म्हणजे बाराला पूर्ण भाग जाणाऱ्या कोण कोण आहेत? एकनी पूर्ण भाग जातो, दोननी जातो, तीननी जातो, चारनी जातो, सहानी जातो आणि बारानी जातो. हे झाले बाराचे विभाजक आणि हे झाले बाराचे विभाज्य. बाराच्या पटीत किंवा बाराच्या पाड्यात येणाऱ्या संख्येला बाराचे विभाज्य म्हणतो. मग इथं त्यांनी थोडंसं तुम्हाला कन्फ्यूज केलेलं आहे. ए ही बी ची विभाज्य आहे. कोण विभाज्य आहे? ए. कोणाची? बी ची. आपण इथून घेऊया बारा. ए ही बी ची विभाज्य आहे. बी म्हणजे आपण बाराला मानू. कोण विभाज्य आहे? चोवीस घेऊया आपण. चोवीस ही कोणाची विभाज्य आहे? बाराची विभाज्य आहे. बघा इथं बाराचे कोण विभाज्य आहेत? बाराचे हे सगळे विभाज्य आहेत. म्हणून आपण इथं आपण गणित तयार केलं, चोवीस ही बाराची विभाज्य आहे. याच्या ठिकाणी कोण आहे? चोवीस. चोवीस ही बाराचे विभाज्य आहे. मग त्यांनी काय विचारले तुम्हाला? लसावी काढा. लसावी म्हणजे काय हो? लसावी म्हणजे जेवढे संख्या दिलेल्या असतात त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी किंवा त्याच्या पटीमध्ये असणारी. समजा आता सोळा आणि चौदा मी दिलेला आहे.
सोळा आणि चौदा यांचा जर तुम्ही मसावी म्हणलं तर याला दोन्ही भाग जाईल आणि याला बेसाती चौदा, मसावी किती आलं दोन, आणि या सगळ्यांचा गुणाकार साती आठी छप्पन, छप्पन दोन्ही एकशे बारा. बघा या दोन्ही याला भाग जातो एकशे बाराला, म्हणजे मसावीनी लसावीला पूर्ण भाग जातो. म्हणून बाराची विभाज्य संख्या कोण आहे? चोवीस. आणि चोवीस ही कोणाची विभाज्य आहे? बाराची. बारा ही बारा बाराची विभाज्य कोण आहे? चोवीस. चोवीस ही कोणाची विभाज्य आहे? बाराची. म्हणून आता तुम्हाला म्हणलं बारा ही जर संख्या आहे त्याची विभाज्य कोण आहे? चोवीस. तसं बी ची विभाज्य कोण आहे? ए आहे. मग ए काय झाली? ए लसावी झाली. जसं इथं चोवीस लसावी आहे तसं इथं ए कोण आहे? लसावी. म्हणून ए ही बा बी ची विभाज्य आहे, तर ए व बी चा लसावी काढा. तसं चोवीस व बाराचा लसावी जर म्हटलं तुम्हाला तर आपण याला भाग देतो, बारा एक बारा, बारा दोन चोवीस आणि बारा एक बारा. मग हा तर झाला मसावी, तुम्हाला विचारले लसावी, मग या दोघांचा गुणाकार करतो, या दोघांचा गुणाकार बारा दोन्ही चोवीस. म्हणून चोवीस या संख्या पटीमध्ये आहेत किंवा मसावीने लसावीला पूर्ण भाग जातो. अशा प्रकारे तुम्हाला हा प्रश्न औरंगाबाद ग्रामीणला पडलेला आहे. त्यांनी पुढच्या वेळेस एक्स आणि वाय घेऊन तुम्हाला बोलतील, एक्स ही वाय ची विभाज्य संख्या आहे तर एक्स व वाय चा लसावी काढा. अशा प्रकारे तुम्ही पहिला समजून घ्यायचं विभाज्य आणि विभाजक. तर याचं उत्तर काय? ये. आता प्रश्न पुढचा, चला सहावा प्रश्न बघा. मनीष आणि सुनील यांच्या वयाचा लसावी साठ असून त्याच्या वयाचे गुणोत्तर पाचा सहा आहे, तर दोघांच्या वयांची बेरीज किती? हा प्रश्न पडलाय मीरा भाईंदर दोन हजार चोवीस ला, म्हणजे याच वर्षी पडलेला आहे. ऑप्शन आहेत वीस, बावीस, चोवीस आणि सव्वीस. काहीच नाही, तुम्ही ऑप्शन वरून पण सोडवू शकता आणि थोडं लॉजिकने पण सोडवू शकता. थोडंसं माहीत असेल लसावी मसावी काय आहे कसं आहे तरी तुम्हाला शंभर टक्के येईल. पहिला सगळ्यात पहिला बघा तुम्हाला काय दिले, लसावी दिले, आणि इथं काय दिले, त्यांचं गुणोत्तर दिले. ठीक आहे, लसावी दिलेले आणि त्या संख्यांचं काय दिले तुम्हाला, गुणोत्तर दिले. समजा ते गुणोत्तर आपण पाच एक्स आणि सहा एक्स आहे मानू, बरोबर किती साठ. मग पाच एक्स आणि सहा एक्स आपण करतो की नाही, काय करतो, पाच एक्स आणि सहा एक्स जर तुम्ही असं केलं तीस एक्स वर्ग होते, होते की नाही. सर्रास मुलं असंच करतात, म्हणून गणित चुकतो आपण. कधीही असं करायचं नाही. याचं बेसिक जो नियम आहे ते लक्षात ठेवा तुम्ही. काही ठिकाणी आपण कधी एक्स मानायचं काय, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले मसावी हा नियम इथं लागू होतो. मग त्या दोन संख्या आपण पाच आणि सहा मानू आणि इकडं लसावी मसावी. समजा मसावी आपण एक्स मानली, आणि इकडं लसावी साठ आहे. मग इथं किती? तीस यक्स बरोबर साठ, पाच सक तीस आणि हे यक्स, मग हे यक्स इथंच राहिलं. साठ छेद तीस, तीस एक तीस, तीस दोन्ही साठ, यक्स बरोबर दोन. यक्स ची किंमत मिळाली, पण त्या संख्यांचं गुणोत्तर किती आहे? पाचा सहा, पाचा सहा. मग यक्स ची किंमत टाकू. जर तुम्ही पाच एक्स मानलं आणि हे सहा एक्स मानलं तर पाच दोन्ही दहा आणि सहा गुणिले दोन बरोबर बारा. मग या दोन संख्या मिळाल्या आपल्याला. काय मिळाले? या दोन संख्या मिळाल्या. मग यांची बेरीज विचारले त्यांनी, यांची बेरीज किती आहे? बावीस. कितवा ऑप्शन आहे? दुसरा ऑप्शन आहे. म्हणून आणि जर तुम्ही याला जर समजा आता बे पंचे दहा, बे सख बारा, हे झालं. आपण लसावी, लसावी कसं काढतो? सामायिक अवयव आणि असामायिक अवयवांचा गुणाकार. हा झाला मसावी सामायिक आणि हा काय झाला? असामायिक. मग सहा पंचे तीस, तीस दोन्ही साठ, दहा आणि बाराचा लसावी किती आला हो? साठ. बघा इथं साठ आहे. म्हणजे क्रॉस चेक झालं आपलं. आपण असं क्रॉस चेक करू शकतो. दहा आणि दोन संख्या मिळाल्या तुम्हाला दहा आणि बारा, मग त्याचं क्रॉस चेक करू, साठ लसावी येते का, साठ लसावी येते का बघू. बघा इकडं बेपंच दहा, दहा का साठ. अशा प्रकारे आज आपण इथंच थांबूया आणि उद्या परत तुम्हाला मी, कारण तीस पंचवीस तीस पंचवीस तीस मिनिटाचे व्हिडिओ अपलोड केल्यास प्रॉब्लेम तुमच्या मोबाईलमध्ये पण होणार नाही आणि तुम्हाला पण जास्त वेळ बोर होणार नाही तुम्ही. म्हणून मी एक विचार असा केला की पंचवीस पंचवीस मिनिटाचे तीस तीस मिनिटाचे व्हिडिओ अपलोड करायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, एवढंच बोलून आजचा जो लेक्चर आहे आपलं मी इथंच संपवणार आहे. ठीक आहे, आणि जर जरी तुम्हाला काही लसावी मसावीचे डाऊट असतील तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करा किंवा माझ्या मोबाईलवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि दुसरी गोष्ट, चॅनल सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला, लाईक करायला विसरू नका. ओके, चलो.